वरी अमृतही विटे की काळवशे वज्र फुटे, परी मनोधर्मू न लोटे विकरविलाही. कदाचित अमृतही विटेल किंवा वज्र देखील फुटेल, पण द्रोणाचार्यांच्या मनात विकार निर्माण करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या निर्विकार स्वभावात बदल होणार नाही. स्नेहा लागी माये, म्हणिपे ते कीरु होये, परी कृपा ते मूर्त आहे द्रोणी इये. आई प्रेमळ असते असे म्हणतात, ते खरे आहे; परंतु द्रोणाचार्यांच्या ठिकाणी मूर्तिमंत प्रेम आहे. हा कारुण्याची आदी, सकळ गुणांचा निधी, विद्यासिंधु निरवधी. अर्जुन म्हणे. द्रोणाचार्य हे कारुण्याचे उगमस्थान आहे, सर्व गुणांचा साठा आहे आणि विद्येचा अमर्याद सागर आहे. हा येणे माने महंतु, वरी आम्हालागी कृपावंतु, आता सांग पा येणे घातु चिंतू येईल. अशा प्रकारे ते सर्व गुणांनी श्रेष्ठ असून त्यांची आमच्यावर कृपा आहे. तर मग देवा, तूच सांग की त्यांचा घात करण्याचा विचार देखील माझ्या मनात आणता येईल का? ऐसे हे रणी वधावे, मग आपण सुखे राज्य भोगावे, ते मना न ये आघवे जीवितेसी. अशांना रणांगणात मारून आपण राज्यसुख भोगत जगावे, ही गोष्ट माझ्या मनात देखील येत नाही.